गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळं स्वप्नील आणि मी त्याच्या all India return, Ladakh return बाईकवर मोरगावला जायचं ठरवलं. मोरगावला जाताना म्हणलं मीच गाडी चालवणार, माझी गाडी म्हणल्यावर म्हणलं चालव बाबा, मला बी कुठं हौस आहे. नंतर जाता जाता पहिल्यांदा पेट्रोल टाकले. वांग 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 करत आम्ही पोचलो मोरगावमध्ये. मोरगावमध्ये मंदिराच्या जवळ पोचल्या एकदम भारी वाटलं, कारण आम्हाला मयुरेश्वर मोरगाव हा बोर्ड दिसला. जवळ जाऊन बघतोय तर काय गर्दी हळूहळू वाढायला लागली. आता वाटलं आम्हाला गर्दी असेलच, कारण सगळ्यांना पावणारा आणि अष्टविनायकापैकी पहिला गणपती असल्यामुळे इथं कायम गर्दी असतेच. गर्दी असणारी स्वाभाविकच होतं, त्यामुळे आम्ही हळूहळू आतमध्ये शिरलो आणि आतमध्ये काही परिस्थिती बघावं म्हटलं तर आतमध्ये जाताच बघू शकता आतमध्ये पण भरपूर गर्दी होती आणि लाईनला जर थांबायचं म्हटलं तर एक तास लागणारच होता. त्यामुळे आम्ही बाहेर गणपतीचं दर्शन घेतलं, स्क्रीनवर गणपतीचं दर्शन घेतलं आणि निघालो.
दर्शन घेऊन निघालो.
येता येता एक दादा भेटला, त्यांनी प्रसाद दिला. नंतर मंदिराला येडा मारायला बघ जावं म्हटलं तर बघू शकता किती गर्दी, पूर्ण दोन तीन लाईन पॅकच होत्या. कमीत कमी एक तास तरी लागला असता दर्शनाला. नंतर दर्शन झाल्यावर मंदिरासमोर थोडंसं फोटो वगैरे काढले. स्वप्नीलने फोटो काढला, मी फोटो काढला, बघू शकता बाहेर फोटो काढला. नंतर मंदिराच्या परिसरात बघा, ह्या अष्टविनायक गणपतीचा मॅप आहे, कुठं कुठं कोणते गणपती, तर रोड कसा आहे, किती किलोमीटर ते दिलेलं आहे. नंतर न बाहेर आल्यानंतर नंतर न बाहेर आल्यानंतर म्हणलं काहीतरी रा दाखवायचं राहिलं वाटतं. हा बघा नंदी सभा मंडप बघा किती मोठा आहे, मंदिराच्या समोर आहे बाहेर. नंतर न स्वप्नील म्हणला थोडासा व्हिडिओ काढायचा.
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत होतो संपूर्ण भारत यात्रा, ती संपली. मग संपल्यानंतर मी आज पहिल्यांदाच आमच्या जवळ असणार आहे गणपती बाप्पांचं मंदिर, म्हणजे अष्टविनायकामधील पहिला गणपती मयुरेश्वर गणपती मोरगाव याचं दर्शन करायला आलोय. आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं योग आला तर आज मी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलंय. संकष्टी चतुर्थीमुळे खूप गर्दी आहे. मी जवळपास सहा महिन्यांनी आलोय या मंदिरात. मी येत राहतो तसं महिन्यात नाही एकदा तरी, पण काही काळ नसतो आणि मी बाहेर गेल्यामुळं काय मला जमलं नव्हतं यायला. तर सहा महिन्यानंतर मी आलोय. तर.
मित्रांनो, दर्शन झालं आणि आम्ही पुन्हा निघलो आमच्या घराकडे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा. Tata, bye bye.